पाच वर्षांना जिल्हा परिषदेच्या गुरुजीला जर बैलगाडी शिकवायची असली, कुठे गाडी त्याला लाकडाची बनवून आणावं लागेल. याला बैलगाडी म्हणत. मुलांनो, याला बैलगाडी म्हणत. मग मुलं विचारणार, गुरुजी याला काय झुपत? मग गुरुजी म्हणणार बैल. मग एका गाडीला किती बैल झुपत? दोन. मग आमच्या घरात तर एकच बैल आहे. गुरुजी म्हणणार कशावरून? माझी मम्मी पप्पांना म्हणते तुमच्यात बैलात काही, म्हणून आता एक बैलाची गाडी आली. व्यापार करतो म्हणून तू उद्योगपती आहे, पण मी कोण? शोध लावा, मी कोण? शरीर नाही, देह नाही. कारण काही ज्या पदव्या आहेत ते आपोआप मिळतात, काही पदव्या कमवाव्या लागतात आणि काही पदव्या.